बाई तुम्ही आला केतन आला, घ्या जरा पुढे जरा.
इकडे इकडे बा इकडे.
पाटील यांचा.
अरे वा बाई, काय सांगाल आता? हा तुम्ही एक रजिस्टर बघताय, रोज बघताय. बैलांचं नाव सांगितलं, मालकाचं नाव सांगतो, मालकांचं नाव सांगितलं बैलाचं, काय सांगाल?
गळ्यातलं घालू का तुला?
चेन पाहिजे का?
उमा.
दादा, हे जे आता करताय ते प्रेम आहे आणि या प्रेमापोटी सोनं नाणं ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहे, फक्त प्रेम. काय बोलताय या गोष्टीबद्दल?
टाळ्या वाजवा रे.
टाळ्या वाजवा.
हा, नीट इकडे बघ,
इकडे बघ, इकडे बघ. बाई, काय सांगाल हे प्रेम आता गळ्यातनं चेन काढून तुम्ही त्या कार्तिकला?
काय?
तुला चेन कोणी दिली? तुला चेन कोणी दिली? कुणाची चेन आहे ते?
खूप मोठा वा, खूप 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 चांगली तरक्की कर, खूप चांगला लोकांच्या मनात हे कर.
कशी वाजवायची?
बघ, फोटो काढायचा आहे.
मित्रांनो, छोटा रील स्टार आहे
पप्पी कशी?
कार्तिक फाळके आणि राहुल भाई. हा एक
बाईला आपल्याला.
अरे वा.
नाही नाही दिली अजून एकदा.